मालेगाव येथील बॉम्बब्लास्टचा 31 जुलै 2025 रोजी निकाल लागला. या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. 2008 साली मालेगावमध्ये झालेला बॉम्बब्लास्ट, 6 जणांचा मृत्यू, 90हून अधिक जखमी, तर तब्बल 17 वर्षांनी न्यायालयाचा निकाल. कोण होते या प्रकरणात आरोपी आणि त्यांनी नेमकं काय केलं होतं? मालेगाव बॉम्ब ब्लास्ट नेमकं प्रकरण काय आहे, जाणून घेऊया सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. 31 जुलै 2025 Malegaon bomb blast प्रकरणाचा निकाल लागला. मुंबईपासून सुमारे 200 किलोमीटर अंतरावर असलेल्या मालेगाव येथील मशिदीजवळ 2008 मध्ये मोटरसायकलचा स्फोट झाला. यात 6 जण ठार आणि 92हून अधिक जण जखमी झाले. पण हे प्रकरण इतकं मोठं का ठरलं आणि आरोपी कोण होते? 30 सप्टेंबर 2008 रमजानच्या पवित्र महिन्यात मालेगावमध्ये मशिदीजवळ उभ्या केलेल्या LML freedom मोटरसायकलमध्ये स्फोट झाला आणि हे प्रकरण राज्याच्या दहशतवादाविरोधी पथकाकडे म्हणजेच ATS तपासासाठी वर्ग करण्यात आले. ATSने 20 जानेवारी 2009 रोजी एकूण 14 जणांवर आरोपपत्र दाखल केले. त्यात साध्वी, कर्नल पुरोहित आणि मेजर उपाध्याय हे कटाचे सूत्रधार, तर स्फोटात वापरलेली मोटरसायकल साध्वीची असल्याचा आरोप होता. त्यानंतर हे प्रकरण राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे म्हणजेच NIA कडे वर्ग करण्यात आले. त्यानंतर मुंबईतील विशेष न्यायालयाने या प्रकरणातील 7ही आरोपींना निर्दोष मुक्त केले. यामध्ये भाजपच्या माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांचा समावेश आहे. तर मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये देण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. मालेगाव स्फोटात नमाज पढणाऱ्या 6 जणांचा मृत्यू झाला होता आणि सुमारे 100 जण त्यात जखमी झाले होते. त्यांना त्यांच्या धर्माच्या आधारे लक्ष्य करण्यात आल्याचे बोलले जात होते. जाणून बुजून हलगर्जीपणा करण्यात आलेल्या तपासामुळे सर्व आरोपी निर्दोष मुक्त झाले असे आता अनेकांनी आरोप केले आहेत. परंतु निर्दोष सुटलेल्या आरोपींना कोणत्या निकषांवर न्यायालयाने सोडले? तर सगळ्यात आधी सरकारी पक्षाने बॉम्बस्फोट झाल्याचे तर सिद्ध केले, परंतु तो बॉम्ब मोटरसायकलवर लावल्याचे सिद्ध करू शकले नाहीत. नंबर 2, प्रसाद पुरोहित यांनी काश्मीरमधून RDX आणल्याचे म्हटले होते, परंतु त्या स्रोताचा कोणताही ठोस पुरावा सापडला नाही. प्रसाद पुरोहित यांनी बॉम्ब घरी तयार केला याचाही कोणता पुरावा सापडला नाही.
नंबर 3, रमजानमुळे त्या भागात बंदोबस्त होता, तरी मोटरसायकल तिथं कशी आणली गेली हे देखील स्पष्ट नाही. नंबर 4, जो पंचनामा झाला तो योग्य तज्ज्ञांकडून केलेला नाही आणि त्यामुळे पुरावे दूषित झाले होते, त्यामुळे निकाल अचूक असल्याची खात्री देता येत नाही. नंबर 5, कट रचण्याच्या बैठका इंदूर, उज्जैन, नाशिक अशा ठिकाणी झाल्याचे सांगितले गेले, पण अशा ठिकाणी झाल्याचा कोणताही विश्वासार्ह पुरावा कोर्टात सादर करता आला नाही. नंबर 6, न्यायालयाने पाहिले की तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी फोनचे रेकॉर्ड तपासताना योग्य परवानगी घेतली नव्हती. गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांनी म्हणजेच ACSने मंजुरीही घेतली नव्हती. नंबर 7, अभिनव भारत प्रकरणात पुरोहित, राहिरकर, उपाध्याय यांच्यात काही आर्थिक व्यवहार झाले असल्याचे पुरावे आहेत, परंतु हे पैसे दहशतवादी कारवायांसाठी वापरण्यात आले असे कोणतेही ठोस पुरावे सापडले नाहीत. तर नंबर 8, सरकारी पक्ष म्हणजेच प्रॉसिक्युशनने आपले आरोप सिद्ध करणारे विश्वासार्ह पुरावे देऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांच्या दाव्याचे समर्थन झाले नाही. फक्त शंका किंवा संशय असून चालत नाही, तेच खरं आहे असं म्हणता येत नाही. एकूण पुरावे पाहता आरोपीला दोषी ठरवण्याइतपत ठोस आधार मिळाला नाही, त्यामुळे आरोपींना निर्दोष सोडण्यात आले. आता या प्रकरणात आरोपी असलेले प्रज्ञा ठाकूर म्हणजेच स्वामी पूर्णचेतानंद गिरी, वय वर्ष 55, मध्य प्रदेशातील रहिवासी असलेल्या ठाकूर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कार्यकर्त्या व माजी खासदार आहेत. त्यांच्यावर बॉम्ब ठेवण्यात आलेली LML freedom दुचाकी प्रज्ञा ठाकूर यांची असल्याचे ATSचे म्हणणे होते. तसेच ती कटात सहभागी असल्याचा देखील आरोप करण्यात आला होता. बॉम्बस्फोटांबाबत आयोजित बैठकांनाही त्या उपस्थित होत्या. प्रज्ञा सिंह यांनी कोणत्याही कटात सहभाग घेतला नसल्याचे कोर्टाला सांगितले. तसेच स्फोटात वापरण्यात आलेल्या दुचाकीशीही आपला कोणताही संबंध नाही असं त्यांचं म्हणणं होतं. भाजपच्या तिकिटावर 2019 मध्ये त्या भोपाळमधून खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. मालेगावात स्फोट घडवून मुस्लिम समाजात भीतीचे वातावरण पसरवून सांप्रदायिक तणाव निर्माण करण्याचं कारस्थान असल्याचं NIAचं म्हणणं आहे. मालेगाव स्फोटाचा सुरुवातीचा तपास हा दहशतवाद विरोधी पथक ATSने केला, तर 2011 साली हा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे हस्तांतरित करण्यात आला. या 7 आरोपींवर आरोपी निश्चित केल्यानंतर 2018 मध्ये प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात झाली. आरोपींवर UAPA कायद्याच्या दहशतवादी कृत्य करणे आणि दहशतवादी कृत्य करण्याचा कट रचणे तसेच भारतीय दंडसंहितेच्या हत्या, हत्येचा प्रयत्न तसेच धार्मिक तेढ निर्माण करण्याचा आरोप होता.
सुनावणी दरम्यान सरकारी पक्षाने 323 साक्षीदार तपासले असून त्यातील 37 साक्षीदार हे फितूर झाले. तर 23 ऑक्टोबर 2008 मध्ये Sadhvi Pragya Singh Thakur यांना अटक देखील करण्यात आली. त्यानंतर सुरू झालेल्या अटक सत्रात 14 नोव्हेंबर पर्यंत एकूण 11 जणांना अटक करण्यात आली. ATSने या प्रकरणी मोक्का लावला होता, मात्र नंतर मोक्का मागे घेण्यात आला. पण समाजात अजूनही एक प्रश्न कायम आहे, जर 17 वर्षांनी कोणी दोषी आढळला नाही तर मग या स्फोटाचा खरा गुन्हेगार कोण होता? एका बाजूला 17 वर्षांनी मिळालेला न्याय, तर दुसऱ्या बाजूला अजूनही अनुत्तरित राहिलेले अनेक प्रश्न. आता यावर तुमचं मत काय आहे? प्रकरणात खरे दोषी कोण? तपास चुकीचा होता की पुरावेच कमी पडले? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा.